नमस्कार. सर्व उपस्थित पत्रकार बंधू भगिनी आणि प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी यांचं मी राजेंद्र मलुष्टे, सौ गोदूताई जांभेकर विद्यालय शालेय समिती अध्यक्ष म्हणून आपलं मनपूर्वक स्वागत करतो. सौ गोदूताई जांभेकर विद्यालय ही रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीची मातृशाळा आहे. एकोणीसशे पंचवीस साली कैलासवासी सौ मालतीबाई जोशी यांनी फक्त तीन मुलींना घेऊन या ठिकाणी त्या काळी निषिद्ध समजल्या जाणाऱ्या स्त्री शिक्षणाची सुरुवात इथे केली आणि त्यानंतर या ठिकाणी मुलींची पूर्ण क्षमतेची मुलींची शाळा सुरू झाली आणि एकोणीसशे त्र्याहत्तर साली जे महिला विद्यालय म्हणून नामकरण होतं त्याचं सौ गोदूताई जांभेकर विद्यालय, गोदूताई जांभेकर महिला विद्यालय असं नामकरण झालं. आणि दोन हजार सहा साली बदलत्या काळाप्रमाणे या महिला विद्यालयाचं सहशिक्षणाची शाळा म्हणजे मुलामुलींची शाळा असं रूपांतर झालं आणि सौ गोदूताई जांभेकर विद्यालय असं त्याचं स्वरूप झालं. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये मालतीबाई आणि बाबूराव जोशी यांनी या शाळेची स्थापना केली आणि आपलं संपूर्ण जीवन अर्पण करून आज या शाळेमधूनच एकोणीसशे त्र्या एकोणीसशे तेहतीस साली रत्नागिरी एज्युकेशन सोसायटी या सोसायटीची स्थापना झाली आणि मग या सोसायटीचा एक महावृक्ष, शिक्षणाचा महावृक्ष जो आज आपल्याला स्वरूप दिसतंय त्याचं झालं. यामध्ये अनेक व्यक्तींनी योगदान दिलेलं आहे. सौ मालतीबाई आणि सौ श्री बाबूराव जोशी यांच्यानंतर आलेल्या विविध कार्यकारिणीच्या सदस्यांनी, कार्याध्यक्षांनी, विविध देणगीदारांनी आणि शिक्षणप्रेमी नागरिकांनी ही संस्था एवढी मोठी होण्यासाठी खूप प्रयत्न केले. आज या सौ गोदूताई जांभेकर विद्यालयाचा शतक महोत्सवी हे जे आता आम्ही सादर करणार आहोत शतक महोत्सवी वर्ष, त्याची सुरुवात उद्यापासून होत आहे. या संपूर्ण कार्यक्रमाची जे स्वरूप आहे ते आपल्याला आमचे कार्यवाही रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीचे कार्यवाह आमच्या कार्याध्यक्षा श्रीमती शिल्पाताई पटवर्धन या आपल्याला यापुढील सर्व माहिती देतील. धन्यवाद.
एक जानेवारी एकोणीसशे पंचवीस साली महिला विद्यालय म्हणजे आताचं गोदूताई जांभेकर विद्यालयाची स्थापना मालतीबाई जोशी आणि बाबूराव जोशी या दाम्पत्याने केली. मला सांगायला आनंद वाटतो की एकोणीसशे तेवीस साली त्यांचं लग्न झालं आणि लग्नात मालतीबाईंनी अट घातली की मी त्या पुण्यात राहणाऱ्या होत्या, मी खेडेगावात जाऊन शाळा काढणार आहे आणि त्याला जर तुमची मदत असेल तर मी तुमच्याबरोबर लग्न करेन. बोलणं आणि करणं इच्छा बऱ्याच जणांना असते, पण कृतीत आणणं हे सगळ्यांना सहज शक्य नाही. पण मालतीबाईंनी ते करून दाखवलं. तेवीस साली लग्न झालं आणि एक वर्षात, कारण एक जानेवारीला स्थापना आहे पंचवीसच्या, म्हणजे जवळजवळ एक सव्वा वर्षातच त्यांनी ही शाळा सुरू केली. आता त्याची माहिती जवळजवळ आता पंधरा हजार मुलं आपल्याकडे शिकतायत, बावीस युनिट्स आहेत, कॉलेजेस, शाळा, सगळीकडचं काम चांगलं चाललंय. आपल्याला जेव्हा असं वाटतं की ते सगळं उत्तम आहे तर तिथेच ते काम थांबतं. तर मला वाटतं आपलं काम प्रगतीपथावर आहे. आता संस्थेत जवळजवळ एक लाख स्क्वेअर फूट बांधकाम सुरू आहे कॉलेजमध्ये, नवीन बी बी ए सुरू झाले, एम बी ए सुरू होतं आहे. इथे स्किल डेव्हलपमेंटचे कोर्सेस आपण महिला विद्यालयात सुरू करणार आहोत. जसं ज्ञानदान आहे तसं कर्मयोग सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. त्र्याहत्तर साली महिला विद्यालयाला गोदूताई जांभेकर हे नाव ठेवण्यात आलं किंवा दिलं. पण ह्या महिलेने सुद्धा अत्यंत सधन घरातल्या होत्या, पण त्यांना त्यांच्या प्रसूतीच्या वेळेला खूप त्रास झाला. अत्यंत कमी शिकलेल्या होत्या, पण त्या काळात नर्सिंगसाठी इंग्लिश चौथी शिकणं गरजेचं होतं. ते शिकून त्यांनी साडेतीन हजार प्रसूती केलेल्या आहेत. म्हणजे गोदूताई जांभेकरांनी हे काम फुकट केलंय, मोफत केलंय. म्हणजे रेल्वेमध्ये सुद्धा एखाद्या एका स्त्रीला त्यांनी मदत करून तिथे प्रसूती करून तिला नंतर घरी पोहोचवलंय. म्हणजे जिचं नाव दिलंय आणि ज्यांनी काम केलंय या दोन्ही महिलांनी ही शाळा उत्तरोत्तर प्रगतीसाठी काम केलेलं आहे. मला वाटते कोकणामध्ये रत्नागिरी एज्युकेशन हे दीपस्तंभासारखं काम करते आणि ते अजूनही करायला हवं, कारण पुढचा काळ आता देशाच्या किंवा आता भारतात अशी स्थिती आहे की माणसाला काम नाही आणि कामाला माणूस नाही. ह्या तत्वावर रत्नागिरी एज्युकेशन सोसायटी यापुढे काम करण्याचा विचार करते.
B A, B com, B S C किंवा एखादी पदवी घेऊन मूल फक्त बाहेर पडलं, आता सगळ्यात मोठं आपण म्हणतो I I टीमध्ये जर इंजिनियर झाला तर त्याला नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध आहेत. आत्ताच्या आपल्याला जर बघितलं तर तिथे सुद्धा पंचवीस टक्के मुलांना आत्ता नोकरी मिळालेली नाही. म्हणजे पुढचा काळ मी फक्त नोकरीचा विचार करेन असा असणार नाही, तर मी उद्योगधंदा करेन, मी माझा आणि पर्यायानं देशाचा विकास करेन आणि माझ्याबरोबर चार माणसाला सक्षम करेन. आज आपण एक असा निर्णय करायचा ठरवतोय की प्रत्येक व्यक्तीनं किमान पाच माणसाला आपल्या पायावर उभं राहावं. असं जेव्हा चांगल्याचं चक्र चालवायला लागेल तेव्हा द प्रगतीचा आलेख हा रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीचा पण उंचावेल असा आज संकल्प करायचा आमचा मानस आहे की आम्ही माणसाला काम नाही आणि कामाला माणूस नाही ह्या तत्वावर काम करून स्किल डेव्हलपमेंटच्या नवीन कोर्सेस सुरू करणार आहोत. त्याच्याकरता अनेक पर्यायांचा विचार चालला आहे, ते कालांतराने तुमच्यापर्यंत येईल. इन्क्युबेशन सेंटर एक आपण नवीन घेतलंय, त्याच्यातून त्याची माहिती पुढच्या काळात मी देईन आपल्याला. जर कोणाला त्याच्यात काम करून जर तुमची आयडिया पसंत पडली तर तुम्हाला कर्ज मिळण्यापासून ट्रेनिंगपर्यंत सगळ्या व्यवस्था तिथं उपलब्ध होणार आहे. कार्यक्रमाचं स्वरूप आहेच आहे. अकरा वाजता या कार्यक्रमाचं उद्घाटन आहे. श्रीपादजी नाईक आणि राजनजी आर्लेकर, राज्यपाल आता केरळ, हे दोघं यायचे आणि समारोपाला नामदार नारायणराव राणे आणि उदयजी सामंत हे दोघं असणार आहेत. एखाद्या कामाचा संकल्प किंवा सुरुवात ही आहे आणि समारोप आपण एक वर्ष असं म्हणणार नाही, तर हा निरंतर चालणारी प्रक्रिया आहे आणि ती चालू राहील. अशा तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आम्हाला असू द्यात. धन्यवाद. राजनजी आर्लेकरांचं येणं जरा कठीण वाटतंय, कारण एक तारखेपर्यंत सात दिवस होत आहेत, राष्ट्रीय दुखवटा आहे, त्यामुळे राज्यपाल प्रोटोकॉलप्रमाणे त्यांना बहुधा ते जमेल असं वाटत नाही आहे, पण बाकी सगळा कार्यक्रम तसाच आहे. आणि दोन तारखेला आपली मोठी शोभायात्रा आहे. आपल्या संस्थेची बावीस युनिट त्यात सहभागी होणार आहेत. हजारो विद्यार्थी असतील, सगळेच पंधरा हजार विद्यार्थी आम्ही सहभागी करणार नाही, पण चांगल्या पद ही घेऊन संस्थेत काय चालतं ह्याचं एक लोकांना, रत्नागिरीकरांना समजेल अशी व्यवस्था आपण करतोय. धन्यवाद.
झालाय तुम्हाला तो कार्यक्रम पत्रिका देताना आपण तो बदल सांगणार आहोत. राष्ट्रीय दुर दुखवटा आपले माननीय आदरणीय मनमोहन सिंग यांचं जे निधन झालं त्यामुळे एक तारखेपर्यंत राष्ट्रीय दुखवटा असल्यामुळे आपण आज दुपारी जी काही शोभायात्रा करणार होतो ती आपण पुढे ढकलली आणि ती दोन तारखेला सकाळी नऊ वाजता ती शोभायात्रा रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या सगळ्या घटक संस्थांच्या शाळांच्या माध्यमातून केली जाणार आहे. एवढा एकच फक्त बदल मला वाटतं कार्यक्रमामध्ये झालेला आहे.
विद्यालयाचं वैशिष्ट्य जसं पहिलं महिला विद्यालय होतं, आता त्यावेळेपासूनच आता शिल्पाताईंनी जे सांगितलं की स्किल डेव्हलपमेंट, तर त्याची सुरुवात ही एकोणीसशे पंचवीस साली कैलासवासी मालतीबाईंनीच केली. त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांनी त्या काळी महिलांना सक्षम करण्यासाठी किंवा महिला स्वतःच्या पायावर उभ्या करण्यासाठी होम सायन्स, शिवणकला हे दोन विषय या शाळेच्या अभ्यासक्रमामध्ये एकोणीसशे पंचवीस सालापासूनच सुरू केले होते. त्यानंतर गायन, नृत्य हे विषयसुद्धा या ठिकाणच्या अभ्यासक्रमामध्ये आले की ज्यायोगे कलेचं ज्ञान इथल्या शिक्षण घेणाऱ्या मुलींना मिळेल आणि त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहतील. यानंतर ज्या वेळेला हे सहशिक्षण सुरू झालं आणि रत्नागिरीत अनेक शिक्षण संस्था, वेगवेगळ्या शाळा उभ्या झाल्या, त्यानंतर या शाळेचं एक वैशिष्ट्य मला सांगायला तुम्हाला विशेष आवडेल की ही शाळा ही आमच्या संस्थेची एक विशेष वैशिष्ट्यपूर्ण अशी शाळा आहे की या शाळेमध्ये जे शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत ते रत्नागिरी शहर आणि आजूबाजूला ग्रामीण परिसर याच्यामधल्या कमी उत्पन्न गटातील विद्यार्थी बहुतांश करून इथे शिक्षण घेतात. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये नैसर्गिकपणे त्यांच्या अंगभूत असलेली शारीरिक आणि मानसिक क्षमता याचा उपयोग करून घेऊन कला, क्रीडा आणि त्यांच्या कौशल्याला विकास करून देण्यासाठी विविध अभ्यासक्रम आणि विविध इतर काही उपक्रम आम्ही इथे सुरू केलेले आहेत आणि अजूनही करणार आहोत. या शंभर वर्षानंतर या शाळेचं रूपांतर एका कौशल्य विकास केंद्रामध्ये होईल असं आमचं प्रामुख्याने एक उद्दिष्ट आहे. शिल्पाताईंनी सांगितल्याप्रमाणे त्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत. धन्यवाद.
शिर्के हायस्कूल आणि college G G P S जयस्तंभावर येतील, जयस्तंभावरून सुरू होईल. त्या गोदूताई जांभेकर विद्यालयाजवळ थांबतील. गोदूताई जांभेकर विद्यालयाच्या परिसरातली सगळी युनिट यात समाविष्ट होतील आणि रामनाका, विठ्ठल मंदिर, काँग्रेस भवन, आठवडा बाजार मार्गे परत इथे येऊन संपेल. साधारणतः एक हजार विद्यार्थी आणि शिक्षक याच्यामध्ये समाविष्ट असतील. सर्वजण आज या ठिकाणी आलात.
तेवढं सांगा. यूट्यूबचं यूट्यूब चॅनल.
यूट्यूब लाईव्ह केलेलं आहे, त्याचा क्यू आर कोड नंबरसुद्धा निमंत्रण पत्रिकेवर आहे. आपण सगळ्यांनी हा कार्यक्रम आवर्जून बघावा आणि त्याला प्रसिद्धीसुद्धा द्यावी यासाठी आपणाला विनंती आहे. सगळ्यांना उपस्थित राहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चहापान आपण घेऊ नंतरच.